महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा पंचायत समितीच्या 8 गणांचे आरक्षण जाहीर. सुरगाणा तालुक्यातील आगामी पंचायत समिती निवडणुकीसाठी 8 गणांचे आरक्षण आज अधिकृतरित्या जाहीर करण्यात आले. संपूर्ण तालुका अनुसूचित जमाती STसाठी राखीव ठेवण्यात आला असून यामध्ये स्त्री व पुरुषांसाठी समान प्रमाणात आरक्षण निश्चित करण्यात आले. घोषित आरक्षणानुसार शिंदेदिगर गण अनुसूचित जमाती स्त्री, पडसन गण अनुसूचित जमाती स्त्री, चिंचला गण अनुसूचित जमाती स्त्री, खोबडा गण अनुसूचित जमाती स्त्री, उंबरठाण गण अनुसूचित जमाती पुरुष, हतगड गण अनुसूचित जमाती पुरुष, त्रिभुवन गण अनुसूचित जमाती पुरुष, ठाणगाव गण अनुसूचित जमाती पुरुष. संपूर्ण 8 गण ST वर्गासाठी राखीव ठरल्याने तालुक्यातील राजकीय वातावरणात चैतन्य निर्माण झाले. इच्छुक उमेदवारांनी आपापल्या गणात सक्रिय हालचाली सुरू केल्या असून निवडणूक रणधुमाळीची चाहूल लागली आहे. सुरगाणा पंचायत समिती निवडणुकीचे आरक्षण स्पष्ट, आता उमेदवारांच्या स्पर्धेला रंग चढणार. अधिक माहितीसाठी व पुढील घडामोडींसाठी पाहत रहा फक्त फक्त महाराष्ट्र क्रांती न्यूज. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी नामदेव पाडवी, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.